नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर शहरामध्ये आणि आज शहापूर शहरामध्ये वेताळेश्वर अ, यात्रेला अ, सुरुवात झालेली आहे. आज सायंकाळी आपण पाहिलं असेल तर मोठ्या प्रमाणात अ, भाविकांची या यात्रेत गर्दी पाहायला मिळत आहे आणि अ, भगवा चौक ते अ, वेताळेश्वर मंदिर अशी ही यात्रा भरलेली आहे. अ, उपजिल्हा रुग्णालय असेल, अ, गंगा रोड असेल, या ठिकाणी ही यात्रा भरलेली आहे आणि यात्रेत दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी झाली आहे. दरवर्षी मोठ्या अ, थाटामाटात हा अ, यात्रोत्सव साजरा केला जातो. यामध्ये शहापूर पोलिसांनी देखील अ, बंदोबस्त ठेवलेला आहे आणि अ, दोन दिवशी ही यात्रा राहणार आहे आणि यात्रेमध्ये अनेक स्टॉल आपल्याला अ, पाहायला मिळतात. अ, लहान मुलांसाठी खेळण्यांची देखील व्यवस्था आहे आणि अ, रात्री ह्या यात्रेला अ, प्रचंड गर्दी होते भाविकांची आणि आज देखील आता आपण पाहत असाल तर ही गर्दी झालेली आहे. अ, शहापूर शहरच नव्हे तर पंचक्रोशीतील अ, भाविक नागरिक ह्या यात्रेत अ, सहभागी झालेले आहेत. अ, वेताळेश्वर अ, यात्रोत्सव समितीच्या वतीने या यात्रेचं व्यवस्थितरित्या नियोजन केलं जातं अ, आणि ह्याच नियोजनाखाली ही यात्रा दरवर्षी संपन्न होते. यावर्षी देखील आपण पाहिलं असेल तर आता या यात्रेला सुरुवात झालेली आहे आणि अ, या यात्रेमध्ये भाविक मोठ्या संख्येने अ, गर्दी केलेली आहे भाविकांनी.